नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा मैत्रिणींनो, मी हे घरामध्ये पडलेलेच बेकार पडलेले ब्लाऊज पीस घेतलेले आहे, त्याचाच इथे आपण रियूज बघत आहोत. तर तुमच्याकडे असे कुठलेही प्र ब्लाऊज पीस असेल सिल्कमधले किंवा असे प्लेन ब्लाऊज पीस, तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता. कुठलाही कापड घेतला तरी पण चालेल, अगदी जुन्या साडीचा कपडा घेतला तरी पण चालेल. आणि ही एक एमटी गोणी घेतलेली आहे मी, गव्हाची, राईसची कुठलीही गोणी एमटी घेतली तरी पण चालेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही जरी आवडलं तरी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, मी इथे गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे, त्याचं मापन मी तुम्हाला इथे स्क्रीनवर देत आहे. आणि हे जुन्या साडीचं कापड मी अस्तरसाठी वापरत आहे. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देईल. म्हणजे तुम्हाला काहीही जरी अडचण आली तरी पण तुम्ही विचारू शकता. तर बघा, असे दोन पीस मी कट करून घेतलेले आहे आणि यांना आपण स्टिचिंग करून घ्यायची आहे. मग अशा पद्धतीने मी हे जॉईंट करून घेतलेलं आहे आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून तयार करून घेतलेले आहे दोन्ही पण पार्ट. ओके, तर यानंतर आपल्याला हा कपडा मध्यभागी फोल्ड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण इथे तीन इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. मी तुम्हाला स्क्रीनवर पण माप देत आहे आणि कडेपासून पण तीन इंचावरच आपण एक मार्क करून घेत आहेत. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर माप देतच आहे मी. तर असे संबंधित यासारखेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, शिवणकामाची आवड असेल तर नक्कीच आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करा. मी अगोदर पण आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जसे की D I Y, pouch, mobile pouch, sling bag, travelling bag, blouse design, खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्हाला नक्कीच जर शिवणकामाची आवड असेल तर आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांची लिंक पण मी तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला आवडलं चॅनल तरच सबस्क्राईब करा. ओके.
मग अशा पद्धतीने मी हा पूर्ण बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे दोन्ही पण. तर त्याला दोन ते तीन टिपा मारून घेतलेल्या आहेत मी. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे पार्ट घेतलेला आहे आपण पुढचा, तिथे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. पद्धतीने मी दोन्ही पण साईडचे बेल्ट स्टिच करून जोडून घेतलेले आहेत. ओके, अशा पद्धतीने दोन्ही पण बेल्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत.
तर बघा मैत्रिणींनो, जिथे आपण स्टिचिंग करून घेतली ती त्यावर पुन्हा आपण एक दाब टीप देऊन घेत आहोत, जेणेकरून बेल्ट पण आपला मजबूत राहील आणि व्यवस्थित फिनिशिंग पण खूप छान येईल आपल्या handbag ला किंवा parse ला. तर सेम ह्याच पद्धतीने आपण दुसरा पण पार्ट अशाच पद्धतीने उलटा ठेवून घेत आहोत आणि त्याला पण आपण व्यवस्थित स्टिचिंग करून पुन्हा टॉप स्टिच देऊन घेणार आहोत. ओके, तर बघा अशा पद्धतीने मी दोन्ही पण साईडनी मधला पार्ट झिपचा अटॅच करून घेतलेला आहे. तर तो अशा पद्धतीने दिसत आहे आपला मधला पार्ट. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे इथला माप आपण मोजून घेत आहोत, किती भरतंय हे पूर्ण जे माप आहे मधलं ते आपण मोजून बघत आहोत. तर हे भरत आहे साडेसहा इंच. ओके, तर इथलं आपण हे जे माप आहे ते मोजून घेतलेलं आहे दोन्ही पण साईडचं, म्हणजे साडेसहा. आता त्यानंतर आपल्याला ते खालचं पण माप मोजून घ्यायचं आहे, इथपासून तर पूर्ण राऊंड शेप पूर्ण असं इथपर्यंतच. तर अशा पद्धतीने मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे. यावरती आडव्या उभ्या टिपा मारून हा गोणी आणि दोन्ही साईडचे कापड आपण यामध्ये स्टिच करून तयार करून घेतलेला आहे. ओके.
फायनली अशा पद्धतीने मी हे चारही बाजूने टिपा मारून घेतलेले आहेत. तर तुम्हाला दोन्ही पण साईडने मी दाखवत आहे. तुम्ही हवं असेल तर याच्यावर कवर पण लावू शकता. तर आता आपण हे सुईचं करून बघूया. मैत्रिणींनो, मग आतमधले थ्री पॉकेट छोटे दोन आणि मधलं मोठं एक आणि वरतून एक असे फोर पॉकेट्सचे आपली parse म्हणा, handbag, ट्रॅव्हलिंग बॅग बनून रेडी झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. आणि खूप सारं सामान बसतं यामध्ये, तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी इझी कॅरी करू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.